ही बघा आमची गावी जायची तयारी. एवढ्या बॅगा आमच्या तयार झालेल्या आहेत. दोन तीन चार पाच सहा सात सात बॅग आहेत आमच्या. ते सामान सगळं गावी जायचं. आता दहा वाजताची आपली बस आहे महाडवरून, नालासोपारा महाड पोलादपूर. नमस्कार मित्रांनो, विवेक शिंदे विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता पुन्हा आता मे महिन्याच्या सुट्टीसाठी मी गावी चाललो आहे. आज आपली नालासोपारा डेपोतनं दहाची नालासोपारा महाड ही आपली बस आहे लालपरी. त्या बसने आज आपण गावाला जाणार आहे महाडला. तर बरेच दिवस आपला आता व्हिडिओ काय पडलेले नाही आहेत, कामाच्या ह्याच्यामध्ये असं मला काय व्हिडिओ बनवता येत नाहीत. पण आता गावी चाललो आहे तर पुन्हा आता व्हिडिओ बनवतो आहे. आजचा व्हिडिओ आपला हा प्रवासाचा असणार आहे, नालासोपारा ते महाड, महाडहून आपल्या घरी दहिवडला. हा आपला प्रवास मला आज आपल्या व्हिडिओमध्ये बघा भेटणार आहे. ओके, इकडे आपल्या सगळ्या बॅगा वगैरे सगळ्या पॅक करून ठेवलेल्या आहेत. टोटल सात बॅग आहेत आपल्याकडे. तर आता आपण खाली रिक्षा पण आलेली आहे, रविभाऊ आले आपल्या घ्यायला. त्यांच्या रिक्षातनं बॅगा टाकून लोड करून मग आपण जाणार नालासोपारा डेपोमध्ये आणि तिकडनं आपली दहाची बस आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भेटूयात आपण नालासोपारा डेपोमध्ये. फायनली आता आम्ही नालासोपारा डेपोमध्ये आलेलो आहे. इकडे गर्दी बघू शकता, इकडे बघा गावाला जाणाऱ्यांची. हे आपली समोर गाडी लागली आहे नालासोपारा पोलादपूर महाड मार्गे. बस लवकर लागली आहे, पावणे दहा वाजता. आपण आता सामान सगळं लोड केलेलं आहे, सीट पण आपल्याला भेटलेले आहेत बसायचे, आपलं रिझर्वेशन केलं होतं. आता दहा वाजता गाडी आपली बस सुटेल. फायनली आता गाडी सुटलेली आपली नालासोपारा इथनं महाडसाठी. सीटवर आता बसलेलो आपण. आता डेपोतनं सुटली आहे नालासोपारा, पण गाडी पूर्ण फुल आहे, पॅक आहे. आम्ही रिझर्वेशन केलं होतं एक महिना अगोदरच. हे बघा, कंडक्टर साहेब पण काढत आहेत आपलं तिकीट वगैरे. मस्त केलं ना.
हम्म, छान गेलंय.
तर आपण ठाणा चौपटून निघालो. आता डायरेक्ट गाडी जाईल आपली पनवेलला.
मध्ये.
हे नटराज पण
हम्म.
आता आम्ही पोचलो आहे पनवेलला. एक वाजल्या रात्री आम्ही पनवेलला पोचलो आम्ही. खूप गरम होतं, गाडी थांबली, गरम होतं मस्त गरम तर. तर इथून दोन तासात आपण महाडला पोचू.
दोन तासात.
महाड तर माणगावला ट्रॅफिक नाही लागली तर लवकर पोचू. फायनली आता आपण महाड डेपोला पोचलेलो आहे. गाडीबरोबर आपली चार वाजता आलेली आहे. तर इकडं आपण रिक्षा पकडायची आणि घरी जायचं. आता रिक्षा बघायला जातो आहे मी, रिक्षा बघूया आपण इकडे.
फायनली आता आपण सकाळी आलो आहे गावाला. रात्री नालासोपाराला आपण दहाची बस पकडलेली. सकाळी बरोबर आम्ही पावणे चारला महाडला उतरलो होतो. तिकडं रिक्षा करून आता पाच वाजता आम्ही घरी पोचलो आमच्या. आता मॉर्निंगला उठलो आहे सकाळी, तर आपला आजूबाजूचा परिसर करायचो. आलो तेव्हा पाऊस पडत होता, म्हणजे पडून गेला होता. आता गावी आलो आहे तर गावचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर तुम्हाला कालचा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या <clears throat> व्हिडिओला कमेंट शेअर जास्तीत जास्त करा. आता आपण इथेच आपला निरोप घेऊया. भेटू आता आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care. हे आपल्या घराचं कंपाऊंडचे केलेले ते पण आहे इकडे.